Audio Jungle.
महाराज की बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. अरे देश कसं नाही.
जोरान बोला, जोरान बोला थोडं.
सर्वप्रथम बंजारा समाज हा ऊस तोडी करणारा समाज आहे आणि वाड्या वस्ती जंगलात दगडफोड हा करणारा समाज आहे आणि या समाजाला एस टी आरक्षण मिळावं यासाठी सगळ्या समाजाने प्रयत्न केलेला आहे आणि न आपलं नरेंद्र मोदी साहेबांनी
ए सनी, थांब थोडं थांब.
बोला बोला.
आपले मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालून बंजारा समाजाला न्याय द्यावा हीच अपेक्षा.
कारण अ, ज्याप्रमाणे मराठा समाज रस्त्यावर उतरून आपल्या मागण्या मान्य करून गेल्या, तुम्हाला असं वाटत नाही की तुम्हाला उशीर झाला आंदोलनाला?
बरोबर आहे, आम्हाला जरांगे पाटलामुळं आम्हाला जाग आलेली आहे. याचा आधी आम्ही झोपलेलो होतो आणि आज पण काही काही लोक झोपेचा सोंग घेत आहे, तर त्या लोकांनाही माझी विनंती आहे, सगळ्यांनी संघटना वगैरे हे बाजूला ठेवून एक बंजारा समाजासाठी एकत्र येणे हीच बंजारा समाजाची एक ताकद आहे.
बरं, या आंदोलनामध्ये अ, तुमचे लोकप्रतिनिधी समाजाचे काही दिसले नाही, यांचा काय सहभाग असणार या आंदोलनामध्ये?
गट तट ह्या गोष्टी सोडून सगळ्यांनी एकत्र यावं हे समाजांना. आणि आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, भरपूर संघटनेवाले, या संघटनेवाल्यांना एकच विनंती करतो, संघटना वगैरे याच्यात काही आणू नका. समाजासाठी तुम्ही सगळ्या मिळून एका
हा, सगळे एकत्रित राहा. ते संघटना.
एक मिनिट, एक मिनिट.
एका झेंड्याखाली या आणि समाजासाठी काम करा, स्वतःसाठी नाही.
बरं, पुढच्या भूमिका काय असणार समाजाच्या?
आता आमचं चालू आहे ठिकठिकाणी मिटिंग हे ते चालू आहे आणि त्याच्यावरती आमचे जे वरिष्ठ असतील ते वरिष्ठ याच्यावरती निर्णय घेतील.
आपलं नाव?
करतार भारमल राठोड.
हो तुम
तर आम्ही क्रांती चौकातून पायी मोर्चा काढणार येणार आम्ही.
बरं, आज हे आंदोलन झालं, कमी प्रमाणात युवक दिसत होते या आंदोलनामध्ये.
काही लोकांना माहीत नव्हतं, काही थोडे कमी दिवसात आम्ही थोडं हे केलं, त्याच्यामुळे थोडं.
बरं,
पण सगळा सम सगळा समाज रस्त्यावर उतरत असताना लोकप्रतिनिधी मात्र इथं कुठं दिसले नाही.
पण
त्या लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीला काय सांगणार तुम्ही?
आता नेक्स्ट टाईमला आमचं पूर्ण समाज एकत्र दिसणार तुम्हाला. असं आंदोलन करणार आम्ही आता की आजपर्यंत कोणी पाहिलं पण नसेल.
तुमचं नाव?
अमोल जाधव.